जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडे छत्रपती संभाजीनगर इथून आमच्या S N G hair wig स्टुडिओला येऊन सरांसाठी आम्ही हेअर पॅच सिस्टम तयार केलेला आहे. सर, आपण कोणत्या माध्यमातून आले आमच्याकडं?
मी अक्षरशः आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संदीप भाऊचा स्टुडिओ आणि आमच्या संभाजीनगरचे खूप फेमस आहेत आणि माझे मित्र पण आहेत. तर आपण सर्वांनी इथे येऊन एकदा तरी व्हिजिट द्या. टकलेपणावरती तुम्ही कुठली ट्रीटमेंट करू नका. साध्या सोप्या सरळ शब्दामध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही जी ट्रीटमेंट आहे खूप योग्य पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला फक्त आणि फक्त संभाजीनगरमध्ये संदीप भाऊकडे ही ट्रीटमेंट भेटेल. तर तुम्ही अवश्य भेट द्या. जय महाराष्ट्र.
आपल्यालाही टक्कलपणापासून जर छुटकारा पाहिजे किंवा मुक्तता पाहिजे तर नक्की आमच्या स्टुडिओला या. आम्ही फक्त अर्ध्या तासामध्ये आपला टक्कलपणापासून तुम्हाला पाहिजे तसा हेअर पॅच टाकून पाहिजे तसा लुक करून देऊ. छान असा लुक बनवून तुम्हाला फेसला आणि तुमच्या साईडची डेन्सिटी जशी आहे आणि as a choice haircut करून तुम्हाला एक अर्ध्या तासामध्ये haircut करून देऊ आणि टक्कलपणापासून तुम्हाला मुक्तता देऊ. आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कसा वाटलं आमच्या कमेंट्स पण करा. छान असा क्लिप हेअर सिस्टम टाकलेला आहे सरांना आम्ही. आता हे सात ते किंवा आठ इंचाचे केस आहे, याच्यात haircut करून याला as a choice haircut करून देणार आहे. बघा, सरांना आम्ही छान असा क्लिप सिस्टम हेअर पॅच टाकून सरांना बेस्ट hairstyle दिलेली आहे. सरांचं प्रोफेशनल आहे, सर कोच आहे, बॉडी बिल्डिंग कोच, आणि त्यांचं स्वतःचं जिम पण आहे. त्याच्यामुळं त्यांच्या फिटनेसला किंवा त्यांच्या प्रोफेशनलला जसा सूट होईल तसा आम्ही haircut केलेला आहे. साईडनं अंडर haircut घेऊन साईडनं असा बारीक haircut म्हणजे अंडर haircut करून त्यांना छोटासा वर एवढा मोठा पॅच जे सात सात इंच मी बोललो होतो त्या इंचा सात इंचामध्ये यांचे केस कमी करून यांना छान असा लुक दिलेला आहे. सर, कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
तुम्ही आवश्यक भेट द्या संभाजीनगरमध्ये. तुम्ही आता बघितलं माझा आफ्टर आणि बिफोर हा कसा लुक चेंज झाला. तर संदीप भाऊना अक्षरशः माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा वीस वर्ष मी बॅक आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की मी आता कसा गुड लुकिंग आणि स्मार्ट दिसतोय. सो प्लीज welcome. Jai Maharashtra, Jai Hind.
धन्यवाद.
आपल्यालाही असा टक्कलपणापासून मुक्तता पाहिजे तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि छान असा लुक बनून जा. फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये. गंजापन दूर करे सिर्फ आधे घंटे में. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं बीटा के जाने वाला गाँव को बीटा नहीं का और गाँव को जाने के मेरे को इक्कीस दिन के लिए है, फिर वापस आने का. तब तक लोग भूल जाते मेरे बाल कैसे होते हैं.
उधर से डाल के लाया वरना ओरिजिनल.